जालना शहरातील कन्हैयानगर परिसरात बिबट्या आढळला. बिबट्याला पाहून युवकाला भरली धडकी. सकाळीच बघ्यांची झाली गर्दी. जालना शहरातील कन्हैयानगर परिसरात दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास लघुशंकेसाठी उठलेल्या एका युवकाला बिबट्या दिसून आल्याने त्याची पाचावर धारण बसली. हिंस्र पशु बिबट्या पहिल्यांदाच पाहिल्याने त्याला धडकी भरल्याने ताप देखील आला. परंतु आढळून आलेल्या पायाच्या ठस्यावरून सदरील प्राणी हा बिबट्या नसून तो तडस असल्याचं वन विभागाच्या अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलंय. गेल्या काही दिवसापासून जालना वन उद्यानात हिंस्र पशुचा वावर आढळून आल्याचा बोर्ड वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या गेटवर लावलाय. त्यामुळे वन उद्यान बंद देखील करण्यात आलंय. परंतु हा हिंस्र पशु कोणता आहे याची मात्र वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी खात्री दिली नाही. असे असतानाच दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास कन्हैयानगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील प्रज्योत भालेराव या युवकाने पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास बिबट्या पाहिल्याचा दावा केलाय. परंतु वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याचा दावा खोडून काढला असून आढळून आलेल्या पायाच्या ठस्यावरून तो तडस असल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत असल्याचं सांगितलंय. घटनास्थळी लहान आणि मोठे पायाचे ठसे आढळून आल्याने दोन हिंस्र प्राणी असल्याचं दिसून येत आहे. तरीही नागरिकांनी रात्री अपरात्री काळजी घ्यावी असं आवाहन वन विभागाच्या अधिकाऱ्याकडून करण्यात आलंय.
कुठं दिसला तुला बिबट्या? किती वाजता दिसला?
3:30 वाजता.
किती होते? एक होते, एक दोन होते?
एक होत.
एक छोटा एक मोठा होता. केवढा होता? असं एवढा होता?
एवढं होतं, गबरे एवढं होतं. एवढी एवढी खात्यांना बाहेर होतं.
समजा दोन होते जवळपास, कारण लहान बी ठसे, लहान पायाचे बी ठसे आणि मोठ्या पायाचे बी ठसे.